नमस्कार. अयोध्येला जाणाऱ्या प्रत्येकाला खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्राचं दर्शन आयुष्यात एकदा तरी घ्यायला हवंच. रामललाचं दर्शन एकदा तरी घ्यायला हवंच. आपण कित्येक वेळा घेतो पण एकदा तरी घ्यायला हवं. त्यामुळं भारतातल्या प्रत्येक रामभक्ताने एकदा अयोध्येची वारी करावी. अयोध्येची वारी करणाऱ्यांच्यासाठी फक्त अयोध्या हे एकच ठिकाण नाहीये. आपण याआधी वेगवेगळी ठिकाणं बघितलेली आहेत. आता अजून एक तुम्हाला मी ठिकाण दाखवणार आहे आणि ते ठिकाण खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि त्याच्या अनेक संदर्भ आहेत. या सगळ्या संदर्भाला घेऊन आपल्याला हे ठिकाण बघितलं पाहिजे. अं, तिथे गेल्याबरोबर अं, तुम्हाला नंदीग्राम या गावी जाता येतं आणि नंदीग्राम या गावी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तीन महत्वाची ठिकाणं बघायला मिळतात. एक, राम भरत भेटीचं ठिकाण. दोन, रामचंद्रांच्या पादुका गादीवर ठेवून जिथून भरतांनी राज्य केलं ते दुसरं ठिकाण. तिसरं, भरत आणि हनुमान भेटीचं ठिकाण. आणि त्यासोबतच आणखी एक ठिकाण तुम्हाला बघायला मिळेल ते म्हणजे भरतकुंड. अहो, भरताच्या नावाने काय प्रसिद्ध झाल्यात ना जागा आहेच हो असं. म्हणजे काय आहे की आपल्या भावाला आपल्या मातेमुळं वनवास स्वीकारावा लागला आणि तो आपल्यापासून दूर गेला, या अपराधबोधातूनच भरताने स्वतःला तापसवेश ठेवून ज्या पद्धतीनं रामाचा दूत म्हणून राज्यकारभार केलाय ना, ते जगातलं एक अद्वितीय उदाहरण आहे. बंधुप्रेमाचं हे एक प्रचंड मोठं उदाहरण आहे. आता मी जे तुम्हाला दृश्य दाखवतोय ती आहेत भरतकुंडाची. इथे आजूबाजूला काही मंदिरं पण आहेत आणि त्या मंदिरातल्या लोकांच्याकडून सगळ्यांच्याकडून जी काही माहिती मिळते ती ही फार रंजक आहे. एक छोटासा मुलगा आम्हाला तिथे भेटला आणि त्या मुलांनाही याची एक धावती कथा आम्हाला सांगितली. अगदी एक मिनिटभरात त्याचे बोबडे बोल तुम्हाला ऐकावे लागतील, ते ऐका. दोस्तों, हम आए हैं भरतकुंड और भरतकुंड में कई कहानियां राम जी से जुड़ी हुई है। मतलब राम जी की जगह भरत जी ने कैसे राज किया, फिर वो हनुमान जी से कैसे मिले, ऐसी बहुत सारी कहानियां जुड़ी हुई है। उसी कहानी में से एक कहानी ये छोटे भरतकुंडवासी हमें बता रहे हैं. क्या आप जानते हैं भरत जी की कहानी क्या है?
जी जी।
तो पहले आपका नाम बताइए,
हमारा नाम है पीयूष मिश्रा.
आप करते क्या हो?
हम लोग स्कूल जाते थे और छुट्टी है दो दिन, इसीलिए हम लोग इसे करें।
अभी छुट्टी है तो यहाँ लोगों को आए कहानी सुनाते हो आप.
जी जी
कौन कौन सी कहानियाँ आपको याद है, कौन कौन सी कहानियाँ आप बताते हो?
जी हम हमें जितना आता था हम आपको बताएंगे।
तो चलो बताइए कहानी एक.
जब हनुमान जी यहाँ से संजीवनी जड़ी बूटी लेकर जा रहे थे तो भरत जी को लगा कोई हमारे अयोध्या की तरफ विशाल राक्षस आ रहा है, हमारी अयोध्या को नष्ट कर देगा। तो भरत जी घास का शक्ति बाण हनुमान जी को मारे। हनुमान जी इसी कुंड में राम राम कह गिरे। तो हनुमान जी को निकाला के पूछा गया आप किस शत्रु हैं? तो हनुमान जी ने कहा आप इसे छोड़िए, आपके जुड़े हुए लक्ष्मण को उन्हें शक्ति बाण मार दिया। अगर सूर्योदय से पहले अगर उंगली संजीवनी जड़ी बूटी नहीं ले पाए उनकी मृत्यु भी हो सकती है। तो हनुमान जी ने भरत जी ने कहा नहीं, अपने भाई के साथ कदा भी ऐसा नहीं होने दूंगा। तो भरत जी ने कहा मेरे बाण पर बैठे, मैं लंका की तरफ एक क्षण में पहुंचा दूंगा। तो हनुमान जी ने कहा नहीं, मैं स्वयं जय श्री राम का नाम लेकर पहुंच जाऊंगा। और एक गाय थी नंदी, जिसने भरत जी ने पाला था। भरत जी ने कहा जहाँ पर गाय बैठेगी उसका नाम हो जाएगा नंदीग्राम भरत कुंड। तो गाय पूरा विश्व का चक्कर लगा के वहाँ यहाँ इसी यहाँ पर स्थापित थी, इसीलिए इसका नाम है नंदीग्राम भरत कुंड। और राजा दशरथ का पहला पिंडदान वहाँ गया वेदी पर किया गया था।
ऐकलं? आता ही कथा त्याच्या तोंडून ऐकल्यानंतर आम्हाला याच्याविषयी अधिकची आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक वेगळी भावना निर्माण होते. आता तुम्ही दृश्यात बघताय ते एक स्थळ तुम्हाला दिसेल जिथे अं, दशरथाच्या पिंडदानाचा विधी भरतानी केलेला आहे. आता लक्षात घ्या, अं, रामाला वनवास झालाय, भरत आपल्या आजोळी आहे. आजोळी असलेल्या भरताला आपल्या पित्याचा मृत्यू झाला याची कल्पनाच नाहीये. भरतकुंड हे असं ठिकाण आहे जिथे अयोध्येपासून दूर आहे आणि तिथे भरतकुंडावर आपल्या पूर्वजांचं पिंडदान आणि स्मृतिस्थळ जिथे आहे तिथे दर्शनासाठी पहिल्यांदा भरत आलाय. तिथे आल्यावर भरताने आपल्या पूर्वजांना नमस्कार करताना अयोध्येत प्रवेश करण्यापूर्वी भरताला माहिती दिली गेली आहे की तुझे पिता नाही आहेत. पिता नाही आहेत तर मग मला बोलवलंय, प्रभू रामचंद्र कुठे आहेत हा प्रश्न भरताच्या मनामध्ये पडतोय आणि तो पित्याच्या अंत्यदर्शनासाठी शोकाकुल अवस्थेत जातोय. पित्याचा मृतदेह अयोध्येत ठेवलेला आहे, त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी भरताची आहे आणि पिंडदान करण्याचीही जबाबदारी भरताची आहे. भरतानी दशरथाच्या मृत्यूनंतर ज्या पानवठ्याच्या काठावर पिंडदान केलंय ते हे भरतकुंड. म्हणजे दशरथाचं पिंडदान जिथे झालंय ते हे भरतकुंड. आणि दुसरं म्हणजे ज्या भरतकुंडाला भरतकुंड हे नाव मिळालं त्याचं कारण प्रभू रामचंद्राच्या रावणासोबत युद्ध सुरू असताना लक्ष्मणाला इंद्रजिताकडून लागलेली शक्ती आणि त्यानंतर जेव्हा इंद्रजिताच्या शक्तीला उपाय म्हणून सुषेण वैद्याने सांगितलेली जडीबुटी आणण्यासाठी, संजीवनी आणण्यासाठी प्रभू रामचंद्र हनुमान जात असतात तेव्हा त्यांना जिथे भरतानं संशयानं पाडलं ते हे भरतकुंड.
त्यामुळे भरतकुंडाच्या वेगवेगळ्या कथा तुम्हाला त्या बघायला मिळतील. त्याच्याविषयीची माहिती थेट भरतकुंडावरून आपण जाणून घेऊ. माझ्या मागे एक विस्तीर्ण जलाशय आपल्याला दिसतोय. अयोध्येच्या राम मंदिराचं दर्शन तर प्रत्येकाने करवलंय. मी तुम्हाला त्या गोष्टी दाखवतोय ज्या बघणं आवश्यक आहे, ज्या समजून घेणं आवश्यक आहे. पुराणातल्या कथांशी संबंधित अनेक विषय आपल्याकडे असतात, म्हणूनच या वेगळ्या गोष्टी मी सांगायला आलोय. मी आलोय ते अयोध्येच्या जवळच्या नंदीग्रामच्या भरतकुंडावर. आपण नंदीग्रामही बघणार आहोत, त्या संबंधीची सगळी माहिती घेणार आहोत. हे भरतकुंड काय आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दूर त्या त्या टोकावर एक वास्तू दिसतेय ती दाखवतोय. ती वास्तू बघून घ्या. ती वास्तू खूप महत्वाची आहे, जिथे दोन तुम्हाला पाण्यामध्ये दोन हे दिसतील, त्याच्या पलीकडे एक छोटंसं बांधकाम आहे. आता त्याच्याविषयीची एक रंजक कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. झालं असं की दशरथाला शाप होता, पुत्रवियोगाने मरशील. शेवटी कैकेयीनं दशरथाला चौदा वर्षाचा रामासाठी वनवास आणि भरतासाठी राज्य मागितलं. परिणाम झाला, राम वनवासाला निघून गेले, भरत पुत्रवियोगाने मृत्यू पावला, आपला रामा दशरथ पुत्रवियोगाने मृत्यू पावले. भरत त्यावेळी आपल्या मामाच्या गावाला होते, भरताला कल्पनाही नव्हती. भरताला परत बोलवून घेण्यात आलं, भरतानी राज्य नाकारलं आणि नंदीग्रामी येऊन रामाच्या वतीनं कारभार करणं, तापस वेश धारण करून कारभार करणं सुरू केलं. आता भरतावरती एक जबाबदारी अजून होती, ती म्हणजे आपल्या पित्याचं पिंडदान करण्याची. कारण ज्येष्ठ पुत्र राम तर तिकडे वनवासामध्ये कोण करणार? मग भरताने आपल्या पित्याचं पहिल्यांदा पिंडदान केलं ते त्या वास्तूमध्ये, तुम्हाला जी मागाशी मी दाखवली त्या वास्तूमध्ये. आणि इथेच भरताचं वास्तव्य दीर्घकाळ होतं. म्हणजे राम भरत भेट, हनुमान भरत भेट इथेच झाली आहे. या कुंडाचं अजून एक विशेष महत्व आहे, ते म्हणजे जेव्हा हनुमान आपल्या अं, जडीबुटी घेऊन, ती संजीवनी बुटी घेऊन निघालेले होते, तेव्हा वरून कोणीतरी विचित्र जात आहे, ते कोण आहे याचा अंदाज न आल्यानं भरतानी आपल्या बाणाने हनुमानाला खाली खेचलं होतं. जिथे खाली खेचलं तेच हे तेच हे सरोवर इथेच खाली खेचलं गेलं होतं आणि इथेच ते थांबले होते. मग पुढे हनुमानाने सत्यकथा विशद केली आणि परत तिथे अं, हनुमानांना पाठवण्यासाठीची मुक्तता केली गेली. हनुमानाची भेट ही पहिली भेट आहे, दुसरी पण झाली आहे. आणि दुसरी भेट झाली आहे ते ती त्यानंतर परत आल्यावरती जेव्हा अं, प्रभू रामचंद्र येत आहेत ही माहिती सांगायला जेव्हा आले होते तेव्हा ती भेट झालेली आहे. आणि तिथे हनुमानाची आणि भरताची रामाचा संदेश घेऊन, म्हणजे एक राम लक्ष्मणासाठीचा अं, संजीवनी बुटी घेऊन जाताना इथे भेट झाली आणि दुसरी भेट झाली आहे ती रामाचा संदेश घेऊन आल्यावर की आता राम आएंगे, आणि हाच संदेश घेऊन इथे हनुमान पोहोचले. इथला प्रत्येक माणूस हाच संदेश घेऊन येतोय, राम आएंगे, आएंगे नहीं, अब राम आ गए हैं, अयोध्या में स्थापित हो गए. पाहिलं, हे सगळं पाहावं लागेल, बघावं लागेल आणि इथे जाऊन एकदा भरतकुंडात स्नान करावं लागेल, एकदा भरतकुंडाचं दर्शन करावं लागेल. भरतालाही वंदन होईल, हनुमानालाही वंदन होईल, रामचंद्रांनाही वंदन होईल, दशरथालाही वंदन होईल. त्यामुळं अयोध्येची वारी करताना भरतकुंड विसरू नका, तिथे नक्की जा. नमस्कार.